तर नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे जे ब्लाऊज आहे आपलं कटोरी ब्लाऊज. तर कटोरी ब्लाऊजसाठी आपल्याला कुठल्या मापासाठी किती शोल्डर घ्यायचं, किती मुंडा घ्यायचा, त्यानंतर आपलं ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट कशा पद्धतीने कटिंग होईल हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, सर्वात पहिले आता आपण ब्लाऊजची जी काही असेल उंची ती लावून घ्यायची आहे. सर्वात पहिले आता आपण बेसिक जे आहे तर ते बघणार आहोत, म्हणजे कटोरी ब्लाऊज, साधा कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचा. तर त्यासाठी बेसिक मापे आपल्याला जे लागतात तेच लावणार आहे आपण. तर ते कुठल्या पद्धतीने कशा प्रकारचे लावायचे. सर्वात पहिले ब्लाऊजची जी उंची आहे ते उंची लावून घ्यायची, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचा. त्याच्यानंतर बघा, शोल्डर लावलेला आहे मी 5.25 इंच, कारण की आपली छाती जी आहे ती 36 इंच आहे आणि गळा जो आहे थोडं डीप आहे, त्याच्यामुळे मी 5.25 इंचाचं शोल्डर लावलेलं आहे की जेणेकरून आपल्या ब्लाऊजचं शोल्डर उतरणार नाही. याच्यासाठी जर तुम्ही जास्त शोल्डर घेतलं, 5.5 5.75 घेतलं तर तुमचा गळा जो आहे तो शोल्डरवर उतरणारच आहे, म्हणजे आपलं ब्लाऊज इथं बिघडलं. तर असं होऊ नये यासाठी 5.25 इंचाचं शोल्डर लावलेला आहे आणि 5.75 इंचाचा इथे मी मुंडा लावलेला आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग लावलेला आहे 9 इंच. खालच्या साईडने बघा, आता आपल्याला कमरेचा चौथा लावायचा आहे. कमर आहे इथे मी 30 इंच, तर त्याचा चौथा लावलेला आहे 7.5 आणि 1 इंचाचे बॅकचे टक्स आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन. हे अशा प्रकारे आपल्याला जे मापे असतात ते लावून घ्यायचे असतात. आणि खालच्या साईडने कापड थोडा तिरका असल्यामुळे सरळ लाईन जी आहे ते सर्वात आधी ड्रॉ करून घेत आहे आणि त्याच्यानंतर इथे कमरेचं माप लावणार आहे. तर आपलं साधं ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. तर व्हिडिओ स्टेप बाय स्टेप म्हणजे स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि डायरेक्ट कापडावर कटिंग आहे आपली, पेपर कट न करता डायरेक्ट कापडावर कशा पद्धतीने करायचे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कापड थोडं जास्त लागतो कारण की आपण याच्यामध्ये आपल्याला मापे टाकावं लागतात आणि पेपर कटिंग जर असली तर आपण थोड्या कापडमध्ये सुद्धा ॲडजस्ट करू शकतो. पण कधी कधी असा आपल्यावर वेळ राहते की आपल्याला एवढा वेळच राहत नाही की आपण पेपर कटिंग करा, त्यानंतर कापड कटिंग करा. तर त्याच्यासाठी झटपट आपल्याला ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं की जेणेकरून कमी वेळेमध्ये आपलं ब्लाऊज कटिंग करून स्टिच होईल आणि कस्टमरांना आपण झटपट कशा पद्धतीने देणार, तर हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचं कटिंग करून झटपट ब्लाऊज जे आहे ते स्टिच करता येणार आहे. तर इथे बघू शकता खालच्या साईडने आपल्याला कमरेचं माप लागलेलं आहे आणि आता इथे 2.25 इंचाचं मी गळा रुंदी लावलेली आहे आणि गळ्याची उंची लावलेली आहे 8.5 इंच आणि अशा पद्धतीने गोल गळा जो आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे. त्यानंतर हा जो बॅक पार्ट आहे आता आपण इथे सर्वात पहिले कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर हा बॅकवरूनच आपल्याला फ्रंट कट करायचा आहे. तर ते कशा पद्धतीने करायचं ते तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे आता समोर बघाच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार मंडळी, तर बघा आता हा जो आपण घेतलेला आहे बॅक पार्ट जो कटिंग केलेला आहे तो आता आपल्याला जसंच्या तसा सर्वात पहिले जे आहे ते इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला बॅक आणि फ्रंट जे आहे ते बॅकवरून आपल्याला फ्रंट कटिंग करायचं आहे. तर सर्वात पहिले इथे जो बॅकचा भाग आहे तो सर्वात पहिले जसेच्या तसा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर जे काही समोरचे माप असेल जसं की कटोरी, समोरचा गळा, क्रॉसपट्टी, कटोरी किती घ्यायची, किती लावायची आणि हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर सर्वात पहिले जी कापडाची घडी आहे ती आपली व्यवस्थित करून घ्यायची, कुठेही मागे पुढे होऊ नये कापड, हे आपल्याला लक्ष ठेवायचं. आणि त्याच्यानंतर हा जो भाग आहे तो जसे तसा ड्रॉ करून घ्यायचा, नाहीतर कापड आपला सरक सुरक झालेला असतो इकडे तिकडे थोडासा, त्याच्यामुळे मग आपल्याला घाई जर असेल आपण तर असं कधी कधी गडबड होतो, हे होऊ नये त्यासाठी आपण कापडची घडी आहे ती व्यवस्थित लावायची आणि त्याच्यानंतरच हा जो पार्ट आहे तो ड्रॉ करून घ्यायचा. तर बघा इथे अशा प्रकारे ड्रॉ करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता समोरचा जो मुंड्याचा भाग आहे आपल्याला तो व्यवस्थित इथे लावून घ्यायचा आहे. समोरचा भाग जो असतो खोल असतो आणि मागचा भाग जो असतो उथळ असतो, तर त्याप्रमाणे इथे आपल्याला जो मुंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित लावून घ्यायचा. म्हणजे आपल्याला बॅकचा आणि फ्रंटचा जो आकार आहे शिवताना तो व्यवस्थित यायला पाहिजे, याच्यासाठी व्यवस्थितच ड्रॉ करायचा आणि व्यवस्थित परफेक्ट असा कट करायचा. त्यानंतर समोरचा गळा जो आहे तो इथे जेवढा आपल्याला पाहिजे, जसा की 6.5 इंच लावलेला आहे, म्हणजे शिवून 6 इंचाचा होणार आहे तेवढा लावलेला आहे. 2.25 इंचाचा गळा लावलेला आहे. इथे क्रॉसपट्टी 2.5 इंच आणि 3 इंच लावून अशा पद्धतीने लावलेली आहे. त्यानंतर क्रॉसपट्टीचं मार्किंग झाल्यावर आपल्याला थोडंसं जे आहे ते तिरकं वाटत आहे तर सरळ लाईन जी आहे ती ड्रॉ करून घेतली, कारण आपण ज्या प्रकारच्या लाईन आखू त्याच प्रकारचे आपल्या कट केल्या जातात, म्हणून ह्या ज्या लाईन आहे त्यासुद्धा आपल्या महत्त्वाच्या आहे. व्यवस्थित परफेक्ट लाईन ड्रॉ झाली असेल तर त्याच प्रकारे आपली कट केले जाते. तर हे सुद्धा एक आपली महत्त्वाची टीप आहे, ज्या पद्धतीने आपण ड्रॉ करून त्याच पद्धतीने आपलं कट केलं जातं, त्यासाठी आपल्याला ही सुद्धा व्यवस्थित म्हणजे ड्रॉइंग काढायची आणि त्यानंतर परफेक्ट आपलं कटिंग होईल. तर आता बघा इथे कटोरी लावायची आहे, तर कटोरी मी इथे 5.25 इंच लावणार आहे, कारण छाती 34 आहे आणि सॉरी छाती जी आहे ती 36 आहे, त्याच्यासाठी मी इथे 5.25 इंचाचं 5.5 इंचाची लावली सुद्धा चालेल कटोरी. तर इथे गळ्यामधून 1.5 इंच घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मुंड्यामधून आपल्याला 2.25 ते 2.5 इंचावर एक अशा पद्धतीने मार्क करायचं, म्हणजे हे 3 मार्क आपले जे आपण लावलेले आहे ते आता आपल्याला इथे पूर्ण एकमेकाला जोडून घ्यायचे, म्हणजे आपला परफेक्ट असा कटोरीचा जो आकार आहे तो कटोरी आपली छोटी कटोरी इथे तयार झालेली आहे. आणि छोट्या कटोरीहून मोठी कटोरी कशा पद्धतीने करायची हे सुद्धा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असते. तर बघा आता आपल्याला जे आहे ते समोरच्या याचं फ्रंट पार्टचं सुद्धा इथे व्यवस्थित असं ड्रॉफ्टिंग झालेलं आहे. आणि आता आपल्याला हे जे पार्ट आहे ते सेपरेट करून घ्यायचे आहे कट करून, जसं की क्रॉसपट्टी, कटोरी आणि साईड पीस आणि समोरचा गळासुद्धा इथे व्यवस्थित आपला कट करायचा. आणि हे जे मोंड्याचे आकार आहे ते व्यवस्थित आतमधला बाहेरचा हे व्यवस्थित आकार जे आहे ते आपल्याला परफेक्ट असे कट करून घ्यायचे आहे. आता बघा हे सगळे पार्ट जे आहे ते आपले कट केल्याच्या नंतर आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर आता एवढा कापड वाचलेला आहे, एवढ्या कापडमध्ये आता आपल्याला बाही कट करायची आहे. आणि त्यानंतर जी आपली कटोरी आहे मूळ कटोरी त्याच्यावरून आपल्याला मोठी कटोरी सुद्धा करायची आहे. तर सर्वात पहिले खालच्या लाईन साईडने आपल्याला बाहीची जी मार्जिन आहे ती लावायची आहे. तर कापड तिरका असल्यामुळे थोडंसं लाईन ड्रॉ केलेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ब्लाऊज बाहीची जी उंची आहे ती लावायची आहे. बाहीची उंची 9 इंच आहे, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून इथे उंची लावलेली आहे. तर बघू शकता इथे. तर <clears throat> बाहीची घडी घेताना आपल्याला जेवढा आपली छातीचा घेर आहे जसं की 9 आहे तर 9 इंचाची मी इथं घडी लावलेली आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे 9 इंचाची इथे आपण घडी पूर्ण जी आहे ती लावून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बघा आता आपल्याला 1.5 इंचाची आपण इथे मार्जिनवर एक लाईन जे आहे ते आपण ड्रॉ करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्जिनची लाईन जी आहे ते ड्रॉ करून घेतलेली आहे. खालच्या साईडने आपल्याला दंडघेराच्या निम्मे लावलेला आहे प्लस 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन. तर आता हे जी आपली 1.5 इंचाची मार्जिन आहे ती सोडून आपल्याला जेवढा भाग आहे त्याचा मध्य काढून सरळ लाईन जी आहे ती उभी ड्रॉ केलेली आहे. आणि त्यानंतर याची कॅप हाईट जी आहे ती इथे मी 3 इंच ठेवलेली आहे. तर बघा इथे वर आपला चौकोन तयार झाला, त्याच्यामध्ये 2 लाईन आपल्याला अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर वरून पाव इंच घेऊन आपल्याला बाहीचा जो आकार आहे आपल्याला माशाच्या आकाराचा त्या पद्धतीने आपल्याला इथे आकार लावायचा. जोपर्यंत आपला आकार जो आहे तो असा परफेक्ट लागत नाही तोपर्यंत आपली बाही नीट व्यवस्थित झाली नाही असं समजायचं. तर इथे आकार बघा आपला नीट व्यवस्थित लागलेला आहे माशाच्या आकाराचा. तर आपली बाही जी आहे ते बाहीचा आकार व्यवस्थित लागलेला आहे. कुठेही आपल्याला बाही आपण जेव्हा शिवू तेव्हा मागच्या साईडने समोरच्या साईडने फुगा येणार नाही आहे. आणि त्यानंतर ही बाही आपल्याला अगदी व्यवस्थितच बसणार आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे बाहीचा आकार आणि बाहीसुद्धा व्यवस्थित इथे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आता बघा आपल्याला तर आता सगळे पार्ट जे आहे ते आपले कटिंग करून झालेले आहे, बॅक पार्ट, फ्रंट पार्ट, बाही. तर आता आपला एवढाच कापड वाचलेला आहे. तर ह्या कापडमध्ये आता आपल्याला कटोरी कट करायची आहे. तर बघू शकता, तर आता हाच कापड जो आहे तो थोडा वाचलेला आहे. तर बघू शकता याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला कटोरी छोट्या कटोरीहून मोठी कटोरी करायची, त्याच्यामध्ये दोन कटोऱ्या काढायच्या आहे. तर दोन कटोऱ्या काढण्यासाठी आपल्याला हा जो कापड आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे, ॲडजस्ट करायचा आपल्याला, कारण आपला ब्लाऊजसुद्धा याच्यात परफेक्ट म्हणजे बसलं पाहिजे. 1 मीटरचा कापड होता तरीसुद्धा थोडा कमी केलेला आहे. तर आता मी हा कापड सर्वात आधी जॉईन करणार आणि त्याच्यानंतर याच्यावर कटोरी कशा पद्धतीने काढायची हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब जरूर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.